तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेले आहेत मी तुमच्यासाठी टू बी एच के आणि three B H K premium flat आणि तेही नाशिकमधील तरवाला नगर परिसरामध्ये. पंचवटीपासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आणि त्यासोबतच मेरीपासून देखील तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट, जो की आहे नीलकंठ अपार्टमेंट. या ठिकाणी आपल्याकडे अकराशे साठ स्क्वेअर फीट मध्ये टू बी एच के उपलब्ध आहेत आणि त्यासोबतच पंधराशे पासष्ट स्क्वेअर फीट मध्ये थ्री बी एच के फ्लॅट उपलब्ध आहेत. आज आपण हा पूर्ण फ्लॅट बघणार आहोत, त्याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या रिपोर्टची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सुरुवातीला या प्रोजेक्टचं लोकेशन बद्दल बोलूया. लोकेशन आहे तारवाला नगरचं, ज्या ठिकाणावरनं पंचवटी फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे, मेरी सुद्धा दोन किलोमीटर अंतरावर आहे. त्यासोबतच मुंबई आग्रा हायवे देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. बाकी मार्केट देखील आहे, स्कूल, कॉलेज आणि त्यासोबतच सर्व ग्रोसरी आणि मेडिकल शॉप देखील आपल्या प्रोजेक्टच्या जवळपासच मिळणार आहे. असा सर्व आजूबाजूचा एरिया झाला. त्यासोबतच आपल्या प्रोजेक्टच्या समोरच इथे ओपन स्पेस देखील असणार आहे. आणि त्यानंतर आपल्या या नीलकंठ अपार्टमेंटचं एलिव्हेशन आपण बघू शकतो. सुंदरसं एलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं, ज्यामध्ये टेक्स्चरचा सुंदर यूज आपल्याला इथे बघायला मिळतो. आणि ही असणार आहे आपल्या या प्रोजेक्टची स्पेशियस पार्किंग, ज्या ठिकाणी प्रत्येक फ्लॅटसाठी इथे आपल्याला अलॉटेड कार पार्किंग प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबतच आपल्याला पार्किंग मध्ये इथे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि जेवढी कॉमन लाईट असणार आहे त्यासाठी इथे सेपरेट सोलार सुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर या बाजूला असणार आहे आपली एंट्रन्स लॉबी. समोरच्या बाजूला मिळतो आपल्याला आपला जिना, सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि या ठिकाणी असणार आहे आपली लिफ्ट. आता बघूया आपण आपला फ्लॅट. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका मजल्यावर तीन फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये टू बी एच के देखील आहे आणि थ्री बी एच के देखील आहे. तर लिफ्टच्या समोर या बाजूला टू बी एच के आहे, पण आपण आता सध्या थ्री बी एच के फ्लॅट बघूया, जो की आहे सोळाशे पासष्ट स्क्वेअर फीटचा आणि टू बी एच के असणार आहे अकराशे साठ स्क्वेअर फीटचा. सुरुवातीला आपला हा आहे मेन डोअर. वास्तूप्रमाणे पूर्व आणि पश्चिम दिशेला दोघही फ्लॅटची ओपनिंग बघायला मिळते. त्यासोबत आपल्याला मिळतोय हा तीस एम एम थिकनेसचा मेन डोअर आणि इथून पुढे असणार आहे आपला प्रशस्त असा लिव्हिंग एरिया. आणि हा आहे आपला प्रशस्त असा लिव्हिंग एरिया, जो की तुम्हाला मिळतोय अठ्ठावीस फूट बाय अकरा फुटाच्या मोठ्या साईज मध्ये. त्यासोबतच आपल्या लिव्हिंग एरियामध्ये इथे सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी या बाजूला असणार आहे आपला टीव्हीचा पॉइंट. जेवढे इलेक्ट्रिक पॉइंट असणार आहे हे सर्व आपल्याला ॲलेक्स कंपनीचे इथे बघायला मिळतात. त्यानंतर इथून थोडं पुढे येऊया. या बाजूला असणार आहे तुमचा dining area, six seater dining table व्यवस्थित बसेल. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपली अटॅच बाल्कनी.
तर ही आहे तुमची बाल्कनीची की तुम्हाला सहा फुटाची बघायला मिळते. बाल्कनीमध्ये येण्यासाठी इथे आपल्याला हा थ्री वेचा फ्रेंच डोर बघायला मिळतो. त्यासोबत बाल्कनीमध्ये या ठिकाणी मिळणार आहे आपल्याला एसीच्या रेलिंग सुद्धा. तुमची पूर्ण बाल्कनी कव्हर असणार आहे. टोटल दोन बाल्कनी आहेत, ज्यामध्ये एक हॉल आणि एक किचन साठी असणार आहे. आणि हे असणार आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते बारा फूट आठ इंच बाय अकरा फूट तीन इंची. एल शेप किचन ओटा मिळतोय. त्यासोबतच समोरच्या बाजूला इथे रॅक सुद्धा बनवून दिलेली आहे आणि वरती लॉक सुद्धा असणार आहे. स्पेशियस किचन, जेवढे पॉईंट लागत आहेत इलेक्ट्रिकचे, प्लंबिंगचे, सर्व काही तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. आणि त्यानंतर इथून पुढे किचनला अटॅच असणार आहे तुमची ड्राय बाल्कनी. आणि ही आहे तुमची ड्राय बाल्कनी, ज्या ठिकाणी इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग कनेक्शन दिलेले आहेत तुमच्या वॉशिंग मशीनसाठी. त्यानंतर या बाजूला असणार आहे आपला मास्टर बेडरूम आणि हा असणार आहे आपला पहिला बेडरूम, मास्टर बेडरूम. साईज मिळते आपल्याला अकरा फूट बाय अकरा फूट तीन इंची. या बेडरूम मध्ये आपल्याला इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे आणि बाकी सर्व इलेक्ट्रिक पॉईंट प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यामध्ये एसीचा पॉईंट सुद्धा असणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपल्या बेडचा अटॅच वॉशरूम. आणि त्यानंतर हॉलच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपली ही बेसिन आणि बेसिनला लागून या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम, ज्या ठिकाणी मिळणार आहे आपल्याला इंडियन टॉयलेट. आणि हे असणार आहे आपलं common washroom, Indian toilet provide केलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला मिळणारी साईज खूप मोठी साईज मिळते, सुंदरशा टाइल्स मिळत आहेत क्लासिक डिझाईन मध्ये आणि त्यासोबतच सोलर गिझरचा सेपरेट पॉईंट सुद्धा आपल्याला या ठिकाणी काढून दिलेला आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला सेकंड मास्टर बेडरूम. सुरुवातीला या ठिकाणी आहे बिग साईज अटॅच वॉशरूम. आणि हा आहे आपला मास्टर बेडरूम. साईज मिळते आपल्याला बारा फूट बाय बारा फुटाची. त्यासोबत इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी या बेडरूमला चांगला प्रकाश मिळावा यासाठी बिग साईजची विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, जी की बॉक्स विंडो आहे. त्यामध्ये इथे आपल्याला साईडने ग्रॅनाइट लावून दिलेला आहे. असा हा आपला मास्टर बेडरूम. त्यानंतर माझ्या पाठीमागे आहे आपला तिसरा आणि शेवटचा बेडरूम, जो की चिल्ड्रन बेडरूम असणार आहे. साईज सेम येते अकरा फूट बाय बारा फुटाची. दोघही साईडला विंडो आहे, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला अतिशय उत्तम मिळणार आहे. आणि त्यासोबत इथे देखील आपल्याला लॉक प्रोव्हाइड केलेला आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा थ्री बी एच के, जो की आहे पंधराशे पासष्ट स्क्वेअर फीटचा आणि प्राइसिंग असणार आहे सर्व खरेदी खर्चासह सत्तावन्न लाख रुपये. हो, सत्तावन्न लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह तुम्हाला हा थ्री बी एच के मिळतोय. आणि दुसरा आहे आपला टू बी एच के, जो की आहे अकराशे साठ स्क्वेअर फीट, हा तुम्हाला मिळणार आहे सर्व खरेदी खर्चासह बेचाळीस लाखामध्ये. खूप सुंदर प्रोजेक्ट आहे, सुंदर लोकेशन आहे.
तरवाला नगर सारखं लोकेशन, जिथून सर्व काही जवळ असणार आहे. अधिक माहितीसाठी खाली हा नंबर दिलाय, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा संपूर्ण फ्लॅटचा प्रोजेक्ट आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.